Hello hello check.
रामदादा करू सुरू. प्रथमतः माता पित्याला वंदन करून संपूर्ण जगाला मानवतेचं, शांतीचं संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, जिच्या हाती बोलण्याची दोरी ती देशाचा, जगाचा, राष्ट्राचा उद्धार करी, अशी ती धन्य जिजा माऊली. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी राजे, क्रांती सूर्य शिवजयंतीचे जनक, ज्यांना संपूर्ण समाज, संपूर्ण देश, जग हे महात्मा ज्योतिबा फुले म्हणतं, पण आम्ही म्हणतो शाहीर महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी छत्रपतींचा कुळवाडी भूषण हा पोवाडा लिहिला. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम महापुरुषांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय, आदरणीय सांस्कृतिक मंत्री अमित भैया देशमुख, आदरणीय संचालक बिभीषण चौरे सर, आदरणीय सहसंचालक पांडे सर, आदरणीय कार्यक्रम अधिकारी बलखंडे सर आणि आजच्या इथे कार्यक्रम सादर करण्यासाठी आलेले आदरणीय गुरुतुल्य व्यक्तिमत्व आदरणीय दादा विष्णुदादा शिंदे, शिवशाहीर सुरेश जाधव काका, आमचे मार्गदर्शक डॉक्टर गणेश चंदन शिवे सर, त्यानंतर धुमाळ काका, साऱ्यांचं नाव घेणं शक्य नाही. इथे जेवढे केवढे बसलेले माझे कलाकार मित्रमंडळी आणि माझ्या गुरुवर्यांना, माझे गुरुतुल्य गुरु माझे आजोबा ज्येष्ठ शाहीर अंबादास तावरे यांच्या चरणी विनम्र नतमस्तक होतो आणि या आपल्या भीमसागराला, या आपल्या भीमसैनिकाला माझा हा त्रिवार शाहीर मानाचा.
आणि आपल्या समोर सादर करतोय जागर भीमशाहीचा. सर्वप्रथम त्या तथागताला वंदन. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. माझी रक्तात या तथागत गौतमाचा अंश आहे. माझी रक्तात या तथागत गौतमाचा अंश आहे. फुले शाहू आंबेडकरांचा तोच माझा वंश आहे. घेतले हे वेड आम्ही, घेतले हे वेड आम्ही, बदलण्यात ही दिशा. पेटलेल्या काळजावर, पेटलेल्या काळजावर शाहिरीचा दंश आहे. माझी रक्तात या तथागत गौतमाचा अंश आहे. तथागत गौतमाचा अंश आहे. ऐकूयात वामनदादा कर्डक यांचं गाणं, स्त्री मुक्तीच्या साठी आले महात्मा फुले.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. अहो स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, आले महात्मा फुले, त्यांनी शिक्षण केले खुले ग.
आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले खुले ग.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग.
आले महात्मा फुले तयानी शिक्षण केले फुले ग. आले महात्मा फुले तयानी शिक्षण केले फुले ग.
ना ज्ञान मिळाले कधी हा
ज्ञान मिळाले कधी हा कधी,
त्या दुबळ्या जातीमध्ये हा कधी,
त्या दुबळ्या जातीमध्ये हा कधी.
ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमध्ये, ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमध्ये. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुलं ग. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग.
आले महात्मा फुले तयानी शिक्षण केले फुले ग. आले महात्मा फुले तयानी शिक्षण केले फुले ग.
ज्ञानाची वाढली वाढली,
ज्ञानाची वाढली वाढली,
ज्ञानाची वाढली वाढली,
ओढ ज्ञानाची वाढली वाढली.
शाळा पोरांची काढली काढली,
शाळा पोरांची काढली काढली.
ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरांची काढली, ओढ ज्ञानाची काढली, शाळा पोरांची काढली. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले, तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले.
आले महात्मा फुले तयानी शिक्षण केले फुले. आले महात्मा फुले तयानी शिक्षण केले फुले.
आणि ही महान क्रांती झाली म्हणून शिक्षणाला वाचा फुटली आणि तुम्ही आम्ही शिक्षण घेतल्यामुळे आज इथं बसलेला आहोत. तर अशिक्षित राहिला असतो तर बाहेरच बसलो असतो. आणि ही जी किमया आहे ती खर तर छत्रपती शिवाजी राजे समता युग पुरुष आणि तो विचार कोणी जर सर्वप्रथम घेतला तर ते राजर्षी महात्मा ज्योतिबा क्रांतिबा फुले, ज्यांनी शिवजयंती सुरू केली, शिवसमाधी शोधून काढली आणि कुळवाडी भूषण हा पोवाडा लिहून महाराजांची महती तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवली आणि साऱ्या शिक्षणाचं दार खुलं केलं, त्याची सुरुवात सुरू केली आपल्या बायकोपासून, पत्नीपासून, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. आणि म्हणून म्हणतायत शाहीर महर्षी आत्माराम पाटील, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा, देशाचा, राष्ट्राचा उद्धार करी. अगोदरच्या शाहीर मंडळींनी तेच सांगितलंय, मुलगी शिकली तर प्रगती होईल, मुलीने विचार केला तर प्रगती होईल. आणि आपल्या बहुजनमध्ये महिलांचं स्थान अजूनही पाहिलं तर चूल मूल पर्यंत अजून. आणि म्हणून ही क्रांती सुरू झाली. ती कशी म्हणाल?
कशी कशी?
त्या महान क्रांतीमुळे हा मुळे,
क्रांतीमुळे हा मुळे,
समतेशी नाते जुळे हा जुळे,
समतेशी नाते जुळे हा जुळे.
त्या महान क्रांतीमुळे समतेशी क्रांतीमुळे, त्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे, त्या क्रांतीची थोर पताका अजूनही गगनी डुले ग, त्या क्रांतीची थोर पताका अजूनही गगनी डुले ग.
आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले ग, आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले ग, आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले ग, आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले.
आणि म्हणून म्हणतायत वामनदादा कर्डक, आज वामनची बाईल बाईल,
आज वामनची बाईल बाईल,
गीत क्रांतीचं गाईल गाईल,
गीत क्रांतीचं गाईल गाईल.
आज वामनची बाईल गीत क्रांतीचं गाईल, आज वामनची बाईल गीत क्रांतीचं गाईल, त्या क्रांतीचे स्त्री मुक्तीचे दारच केले फुले ग, त्या क्रांतीचे स्त्री मुक्तीचे दारच केले फुले ग.
आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले ग, आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले ग.
आले क्रांतीच्या साठी आले महात्मा फुले. जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले.
आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले. आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले. आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले. आले महात्मा फुले तयांनी शिक्षण केले फुले.